नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? आपण पावसात खाण्यासाठी आहे ना असे छोटे छोटे बटाटे वडे बनवू आणि वडे बी एकदम गरमागरम आणि लई चटपटीत बनवू. ह्या बटाट्या वड्याला आहे ना Aloobonda पण म्हणते. गॅसवर आहे ना मी कढई ठेवली, त्याच्यात एक पळी तेल घालू, मोहरी घालू, हिंग, हिरवी मिरचीचे तुकडे. आता हे कढीपत्ता घालू. ही छान परतलंय. आता याच्यामध्ये हळद घालू. इथं आहे ना उकडून बारीक केलेला बटाटा आहे ते घालू. चवीप्रमाणे मीठ घालू. याला आहे ना 3 ते 4 मिनिटं मस्त परतून घेऊ. आपली बटाट्याची चटणी आहे ना तयार आहे. वरून थोडी कोथिंबीर घालू. ह्या भांड्यामध्ये ना मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये ना थोडं मीठ घालू, हे हळद घालू. आता याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घेऊ. पीठ आहे ना घट्टच तयार करायचं. पीठ वड्याला चिटकन ना असंच बनवायचं, लय पातळ नाही बनवायचं. वडे बनवायला आहे ना मी तेल गरम करायला ठेवलंय. गॅस आहे ना मी मध्यम केलेला आहे आणि तो पण आपली चटणी पण गार झाली. याच्यात ना मी आता छोटे छोटे असे बॉल बनवून घेते, असे बनवायचे. तेल गरम झालंय, आता आपण बटाटे वडे तळून घेऊ. असं आहे ना एक एक वडा तेलात सोडायचा. याला आहे ना मस्त लाल रंगावर तळून घेऊ. आता वडे आहेत ना चांगले तळलेत लाल, आता यांना काढून घेऊ. आता हे पण वडे तळलेत, यांना आहे ना काढून घेऊ. आता या हिरव्या मिरच्या तळून घेऊ. मग बाळांनो, आवडले का तुम्हाला आजीचे वडे? बाळांनो, पावसाळ्यामध्ये आहेत ना हे बटाटे वडे खायला आणि याच्या सोबत आहे ना गरमा गरम चहा मग तर काय विचारायलाच नको. आवडले का मग तुम्हाला हे बटाटे वडे? आवडले असेल ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा, चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का बाळांनो. आणि वडे आहेत ना बाळांनो, तुम्ही पण पावसात बनवा आणि याचे फोटो आहेत ना मला व्हॉट्सअपला पाठवा. आणि बाळांनो, मी आहे ना इंस्टाग्रामला बी आहे, तिथं पण मला फॉलो करा. बाळांनो, आपल्याकडे आहे ना काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला पण आहे, सोलापुरी कुरकुरीत शेंगदाणा चटणी पण आहे, तरीची लाल मिरची पावडर पण आहे. खास तुमच्यासाठी ना बाळांनो आपण दसऱ्याला 3 नवीन मसाले पण आणले. तर पहिला आहे ना गोडा मसाला, आणि दुसरा मटन मसाला, आणि तिसरा आहे ना चिकन मसाला. आणि आपले मसाले आहेत ना शुद्ध शाकाहारी मसाले आहेत आणि आपले घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. बाळांनो, तुम्हाला माझे मसाले घ्यायचे असले ना तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर फोन करा किंवा मेसेज करा, मग तुम्हाला आहे ना घरपोच मसाले मिळून जाते. आपण आहे ना खेड्यापाड्यात, शहरात आणि पूर्ण भारतात मसाले पाठवतो. एवढंच नाही बाळांनो, आपण भारताच्या बाहेर सुद्धा मसाले पाठवतो. मसाल्याच्या किमतीसाठी आहे ना व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, तुम्हाला आहे ना साऱ्या किमती मिळून जाते. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.